शिव छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी,
जय, जय, जय शिवाजी.
थोडा रिस्की पॅच आहे, चढता तर खूप दम लागतोय, कारण 80 डिग्रीच्या पायऱ्यात पूर्ण तुम्ही बघता खालीच खाली पूर्ण खोल आहे. रिस्की वाटतोय उतरताना. एकदम असा उंच चढाव आहे, दम लागतो, त्यामुळे इझी आहे. आणि वाट पूर्ण मरलेली आहे. तुम्ही जर आलात तर तुम्हाला समजेलच, रस्ता शोधायची तुम्हाला गरज पण नाही लागणार, कारण हा ट्रेक कंटिन्यू चालूच असतो. वाट पूर्ण मरली आहे. जाऊ दे, आरामात उतर पण बंधू, असे थांब, त्याला उतरू दे.
जय शिवराय मित्रांनो, मी Rushi Shigawan सहर्ष स्वागत करतो आपल्या youtube चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण भटकंती करत निघालो आहोत मुरबाड तालुक्यातील ठाणे जिल्ह्यातील गोरखगड किल्ल्यावरती. प्रवास करता करता पूर्ण मार्ग चांगला होता व सकाळचे रम्य वातावरण यामुळे प्रवास खूप सोयीस्कर झाला. जसे जसे आम्ही देहरी गावाजवळ जात होतो तसे तसे समोरील सह्याद्री रांगेतील बरेच सह्याद्री शिखरे नजरेस पडत होती. गावाजवळ पोहोचताच दोन सुलके लक्ष वेधून घेतात. त्यातील लहान सुलका म्हणजे मच्छिंद्रगड आणि मोठा सुलका म्हणजे गोरखगड. अगदीच रस्त्याला लागून गोरखगड प्रवेशद्वार आहे व पार्किंगसाठी पुरेशी जागा देखील उपलब्ध आहे.
हा, जर तुम्हाला गोरखगडचा ट्रेक करत असेल तर वन नाईट जर तुम्ही आलात तर इथे तुम्ही स्टे करू शकता. जर मिनिमम 15 ते 20 जण इथे राहू शकता. आणि ते विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे समोर आणि गोरखनाथांचं सुद्धा मंदिर आहे. इथे तुम्ही दर्शन घेतल्याच्या नंतर मंदिराच्या पाठच्या साईडने रस्ता जातो ट्रेकिंगसाठी, तर इथून तुम्ही ट्रेक चालू करू शकता. तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये मी.
तर आता आपण गोरखनाथांचं दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये प्रवेश केला आहे.
गोरखनाथांचं दर्शन घेतल्याच्या नंतर उजव्या साईडलाच विठ्ठल रुक्माईचं सुद्धा मंदिर आहे. विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतल्याच्या नंतर आम्ही ट्रेकिंगसाठी रवाना झालो.
तुम्हाला बोललो तो व्हिडिओ मंदिराच्या मागच्या साईडने अजून रस्ता जातो. चढायला खूप आहे, चढायला एकदम असा उंच चढाव आहे, दम लागतो, तेव्हा इझी आहे. आणि वाट पूर्ण मरलेली आहे. तुम्ही जर आला तर तुम्हाला समजेलच, रस्ता शोधायची तुम्हाला गरज पण नाही लागणार, कारण हा ट्रेक कंटिन्यू चालूच असतो. वाट पूर्ण मरलेली आहे सगळ्यांनी चालून चालून.
मुंबईतून देहरी या गावी जर सार्वजनिक वाहतुकीने तुम्हाला यायचं असेल तर कल्याण हे जवळचे रेल्वे स्टेशन आहे. तेथून मुरबाडसाठी बस पकडावी लागेल व मुरबाड स्थानकापासून देहरी गावासाठी बस मिळेल किंवा आपण जर मुरबाडपासून शहर टमटमने आधी म्हसा या गावी येथून देहरी गावी असे देखील येऊ शकता.
जर तुम्ही ट्रॅकिंग करताना तुमच्याकडे काय जर खाद्यपदार्थ असतील तर ते डस्टबिन दिले यूज फॉर मी, तर ह्यामध्ये तुम्ही कचरा टाकून द्या. जर तुम्हाला रस्त्यावर सुद्धा जर पडलेला कचरा दिसला तर उचला आणि कचरा कुंडीमध्ये टाकून द्या.
गोरखगड ट्रेक हा मध्यम ते अवघड हेतू असून गडमाथा गाठण्यास सुमारे 3 तासाचा अवधी लागतो. गडाची उंची 2135 फूट एवढी असून कातल कावेरी पायऱ्यांचा भाग सोडाल तर पूर्ण मार्ग दाट जंगलातून जातो.
पूर्ण दाट जंगल आहे आतमध्ये. तर मगाशीच आम्हाला एक रानडुकर दिसलं, खूप मोठा होता. तर तुम्ही ट्रेकिंगला आलात तर जंगलामध्ये प्राणी आहेत, तर सावकाश ट्रेकिंग करा.
आपल्या विशिष्ट आकारामुळे लक्ष वेधून घेणाऱ्या मुरबाड तालुक्यातील गोरखगड आणि मच्छिंद्रगड या किल्ल्यांना गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ या गुरुशिष्यांची नावे लाभली आहेत. जवळपास 1.5 तासाच्या ट्रेकनंतर आम्ही एका लहान पठारावर आलो व समोर आहुपे घाट व सिद्धगड नजरेस पडला. आहुपे घाट उजवीकडे आणि गोरखगड डावीकडे ठेवत आम्ही पुढील प्रवासात लागलो. मार्ग पूर्णपणे मार्क असल्याने वाटा चुकण्याचा प्रश्नच येत नाही व तसेही गोरखगड सुलका नेहमीच आपल्या नजरेसमोर राहील. तरीही सोयीसाठी जागोजागी मार्ग दर्शवणाऱ्या पाट्या लावण्यात आल्या आहेत. काही अंतरावरच आणखी एक मंदिर आहे व येथून डावीकडे वरच्या दिशेने गडाकडे मार्ग जातो, तर सरळ गेलो असता खाली उतरल्यावर उजवीकडे मार्ग जातो आहे डेराई माता मंदिर व डावीकडे मार्ग जातो तो खोपोली या गावाकडे, जे देहेरी गावापासून जवळच आहे.
ओम शिव गोरक्षनाथाय नमः. ओम गुणों से युक्त नमः. ओम शिव गोरक्षनाथाय नमः. ओम गुणों के योग्य नमः. ओम शिव गोरक्षनाथाय नमः. ओम गिने जाने वाले नमः. ओम शिव गोरक्षनाथाय नमः. ओम गुणों के प्रेमे नमः. ओम शिव गोरक्षनाथाय नमः. ओम गुणों के ज्ञाने नमः. ओम शिव गोरक्षनाथाय नमः. ओम पूजनीय गुण वाले नमः. ओम गुणतंत्र मार्ग प्रधान
ह्या मंदिरामध्ये स्त्रियांना प्रवेश नाही.
के मंत्र नमः. ओम गुणों से ओम गर्ग से प्रणाम किए गए नमः. ओम गुरु आनंद दाता नमः.
कातिलकोरी पायऱ्या लागण्या अगोदरच डावीकडे एक प्रशस्त अशी कातलात कोरलेली गुहा आहे.
चढून दाखवतो ना, फक्त बघतो.
नाही भेटणार वरती. तेवढाच.
इथे गुफा आहे. जर तुम्ही कॅम्पिंग करत असाल तर इथे बेस्ट गुफा इथे राहण्यासाठी. 1-2 जण तर राहू शकतात. आणि जंगलामध्ये जनावर जर असतील तर इकडे तरी वरती येऊ पण शकत नाही, एवढी तर सेफ जागा आहे. मी वरती चढू शकत नाही कारण मला नाही जमत आहे, म्हणून मी रिस्क नाही घेत आहे चढायचं.
थोडं वरती आल्याच्यानंतर थोडं थांबलो होतो, खूप चढ दम लागला होता. थोडं पाण्याच्या टाकी आहेत त्या तुम्हाला दाखवतो. इथे जाताना तुम्हाला रिस्की आहे, तर तुम्हाला जमल
आरामात जा किती एवढ्या पकडून जा.
तरच जा. रात खाली बघा, पूर्ण एकदम खाली डब आहे. हे पण सावकाश जातोय. टाक्यामध्ये पाणी आहे पण पिण्यायोग्य तर नाही आहे. इथे येताना एक जरी पाय चुकला ना तर पूर्ण खाली खूप एक दरी टाईप खोल आहे, तर गेला तर जा, सावकाश जा.
पहिला टप्पा म्हणजे जेथून पायऱ्या चालू होतात तेथून ते गडाच्या प्रवेशद्वारापर्यंत. हा टप्पा अतिशय सोपा आहे. दुसरा टप्पा म्हणजे गडाचे प्रवेशद्वार ते गडावरील सर्वात मोठ्या गुहेपर्यंतचा ट्रेक.
फायनली आता आपण जो मेन दरवाजा होता तिथपर्यंत आलोय. खूप थोडा रिस्की पॉईंट आहे हा, चढताना सावकाश चढा, खूप दम लागतो चढताना.
दुसरा टप्पा चालू करताना दगडात कोरलेला एक शिलालेख तुम्हाला देखील बघायला मिळेल.
आरामात आहे, घाई नको करू. हा राहू दे, आरामात उतर पण बंधू, असे थांब, त्याला उतरू दे. हाड एवढा पॅच आहे ना, तर एक मित्र बोलतो मी यांना आहे वरती, तो खूप घाबरायला झालाय. त्याला बोललो खाली उतर, नको येऊ, रिक्स नको घेऊ.
समोर एक गुफा आहे, त्या गुफेमध्ये चित्र कोरलेले दिसत आहेत.
बोलला ना इथं कुठं जरा
वरती
इथनं असं वर गेलं ना, तो इथनं लेफ्ट बोलला ना, इथनं मारलं पुढं आहे बोलला.
चला आता कशाला पाणी पाहिजे, जरा तर प्या उतरा.
ह्या पायऱ्या चढून वर गेल्यावर उजवीकडे सुकलेली एक पाण्याची टाकी व सरळ मार्ग गुहेकडे जातो. येथील माकडांपासून थोडी सावधानता बाळगावी. आपल्या हातात कुठलेही खाद्यपदार्थ नसावे. गुहेबाहेर बऱ्याच पाण्याच्या टाक्या आहेत. गड जरी लहान असला तरी राहण्याची आणि पाण्याची मुबलक सोय येथे आहे. आता ट्रेकचा तिसरा टप्पा म्हणजे गुहेपासून गडमाथ्यापर्यंतचा ट्रेक.
खाली उतरायला आहे ना.
बहुतांश लोक गुहेपर्यंतचा ट्रेक संपवतात. गुहेपासून उजवीकडे गडाच्या मागे जाण्यासाठी वाट आहे व ह्या वाटेवर बऱ्याच पाण्याच्या टाक्या आहेत.
झोपले असते, झोपले असते.
काय माहिती इथे कोणतरी बसला होता का ना रे? मग दिसला कोणतरी बसल्यासारखं आता. हां, आता मी वरती आल्याच्या नंतर जो मेन पॅच आहे सीडीचा पॅच, तो हा पॅच आहे आणि हा थोडा रिस्की पॅच आहे, तो आता मी चढणार आहोत. पाठीच सांग.
शेवटचा टप्पा चढताना योग्य ती खबरदारी घ्यावी.
इथे सीडी चढताना एक मेन आहे, सीडीला खाचे मारलेत, तर तुम्ही हात या खाच्यामध्ये हात ठेवू शकता चढण्यासाठी. थोडा रिस्की पॅच आहे, चढता तर खूप दम लागतोय, कारण 80 डिग्रीच्या पायऱ्या पूर्ण. तुम्ही बघता खालीच, खाली पूर्ण खोल आहे. वरती आल्यानंतर इथे एक गुफा आहे, ते दोघे होते ते आले नाही, दादा आणि प्रतीक. ते बोलले आम्ही येत नाही, तुम्ही जा, कारण आम्हाला भीती वाटते. ते दोघांना आम्ही खालीच ठेवून आलोय, त्यांना बोललो की रिस्क नका घेऊ. अक्षय पायरी एकदम छोटी पायरी आहे.
हां हां आराम आहे, पाठोपाठ थांबू नको, थोडा एक पायरी खालीच थांब. फायनली वरती आलो आता. थाईस खूप खतरनाक दुखा लागले, कारण वन साईडने चढून चढून थाईस दुखा खूप खूप दुखते. उतरताना हालत खतरनाक होणार आहे. शेवटीला आता शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलो होतो. शिव छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी.
जय, जय, जय.
थांबा साईड द्या.
गडमाथा बराच लहान व निमुळता आहे आणि येथे एक भगवान शिवांचे मंदिरसुद्धा आहे. त्यामुळे येथे महाशिवरात्रीमध्ये बरीच गर्दी असते. वातावरण स्वच्छ असल्यास गडमाथ्यावरून दक्षिणेला असलेल्या डोंगररांगेतील आहुपे घाट व सिद्धगड व्यतिरिक्त ढोकोबा किल्ला, जीवदान किल्ला व नाणेघाट देखील पाहता येतो. गडमाथ्यावरून दक्षिणेला खाली उतरण्यासाठी एक वाट आहे व तिथे एक पाण्याची टाकी दिसत होती, पण वाट अवघड असल्याने आम्ही तिथे न जाण्याचं ठरवलं.
शेवटी आता आम्ही गडाच्या टोकावरती पोचलो होतो. तर आता थोडं फिरल्याच्या नंतर आता आम्ही उतरण्याच्या तयारीला लागणार आहोत. तर उतरताना थोडं म्हणजे भीतीच वाटणार आहे, कारण पूर्ण असा खाली पूर्ण पॅच आहे. तर तुम्हाला आम्ही उतरताना पण व्हिडिओ दाखवू पूर्ण. आज उतरताना सावकाश उतरा.
चला आता आम्ही उतरण्याच्या तयारी करत आहोत.
चालेल.
एकदम रिस्की वाटतोय उतरताना.
गड उतरण्याची उत्तम पद्धत म्हणजे जसे चढताना आपण कातलकडे तोंड करून खांबण्याच्या सहाय्याने वर चढतो तसेच खाली उतरावे.
खाली पडला.
अरे अरे नाही लागलं.
ओ भाई, इथून आरामात ये रे, कारण इथे एकदम पायऱ्या एकदम छोटे छोटे होत गेले आहेत. तर तुमच्या खांद्यावरती बॅग असेल तर मी तर म्हणतो बॅगवरती आणू नका. बॅग आणली तर छोटी बॅग आणा, जास्त ओझा तर आणूच नका.
नीट बंद कर.
खतरनाक आहे ते, कारण एवढे पायऱ्या छोट्या आहेत ना, खाली असं बघता सुद्धा येत नाही. तुम्ही बघतायच.
वरतून खाली उतरता उतरता आम्ही अर्ध्यापर्यंत पोचलो होतो. चला मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ. चला पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.